स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, 62 अनुकंपा धारकांना मित्रांनो जिल्हा परिषदेमध्ये नियुक्ती देण्यात आलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण एकीकडे विद्यार्थी मित्रांनो ZPच्या ठिकाणी जाहिरात काढण्यात आली. ZPच्या जाहिरातीमध्ये मित्रांनो भरपूर पदं कमी आहेत आणि त्यामध्ये मित्रांनो अशा अनुकंपा धारकांना ठिकाणी नियुक्ती दिली जात आहे. मग विद्यार्थी म्हणतात की सर आमच्या ठिकाणी जागा कमी होत आहेत, आमच्यावर ठिकाणी अन्याय होत आहे. तर संपूर्ण प्रकरण काय, संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी मित्रांनो की 62 अनुकंपा धारकांना जिल्हा परिषदेमध्ये नियुक्ती देण्यात आली आहे. तुम्ही ठिकाणी डेट बघू शकता. आज झाली मित्रांनो महत्त्वाची बातमी 21 फेब्रुवारी, म्हणजेच काय तर तुम्हाला मी सर्व लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड करत असतो. तर तुम्ही बघू शकता आज झालेली महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट अशी आहे, परिचर पदासाठी मित्रांनो 28 तर आरोग्यसेवक पदासाठी मित्रांनो 14 जणांची नियुक्ती झालेली आहे. आता बघा, जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभागाच्या वतीने मंगळवारी दिनांक 20 तारखेला म्हणजेच काल जिल्हा परिषद मित्रांनो सेवेत असताना मृत पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या उपस्थितीत मित्रांनो समुपदेशनाने 62 वारसांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्यता दिलेल्या अंतिम प्रतीक्षा यादीतील एकूण 70 वारसांना मित्रांनो बनवण्यात आले होते. तसेच यावर्षी गट ड संवर्गातून शैक्षणिक अर्हतेनुसार गट क संवर्गात समायोजनासाठी पात्र असणाऱ्या 3 गट ड कर्मचारी यांचे गट क संवर्गात पदावर समायोजन करण्यात आले आणि या संपूर्ण प्रक्रियेत मित्रांनो 10 अनुकंपाधारक वारसांना नियुक्तीस नकार दिला. त्यानुसार आज एकूण 62 वारसांना आज सायंकाळी 7 वाजता मित्रांनो नियुक्ती आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आले. यावेळी सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी भालचंद्र चव्हाण, ग्रामपंचायत उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा पडोळ, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, कृषी विकास अधिकारी कैलास शिरसाट, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संजय शिंदे, विस्तार अधिकारी शिक्षण धनंजय कोळी हे उपस्थित होते. त्यामध्ये सामान्य प्रशासनांतर्गत परिचर पदावर 28 तर आरोग्य विभागांतर्गत आरोग्यसेवक या पदावर 14, नंतर मित्रांनो इतर विभागांतर्गत कनिष्ठ अभियंता या पदावर 3, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर 6, महिला व बालविकास विभागांतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदावर 1, कृषी विभागांतर्गत विस्तार अधिकारी कृषी या पदावर 1, पशुसंवर्धन विभागांतर्गत पशुसंवर्धन पर्यवेक्षक या पदावर 1, अर्थ विभागांतर्गत वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदावर 1 व कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदावर 3, शिक्षण विभागांतर्गत शिक्षण सेवक या पदावर 1, ग्रामपंचायत विभागांतर्गत कंत्राटी ग्रामसेवकसाठी 3 असे एकूण मित्रांनो 62 आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आले वेगवेगळ्या विभागामार्फत. म्हणजे जवळजवळ 62 या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोकरी मिळाली आहे, नियुक्ती आदेश देण्यात आले आहे. फेब्रुवारी 2023मध्ये 127 पात्र अनुकंपा वारसांना अनुकंपा नियुक्ती आदेश देण्यात आले होते. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील मित्रांनो अनुकंपा तत्वावर वारसांना नियुक्ती देण्यासंदर्भात कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ सहाय्यक शीतल शिंदे, सरला सोनार, ज्योती गांगुर्डे, वरिष्ठ सहाय्यक भास्कर कुतर, नंतर कानिफनाथ पडोळ, राहुल देवरे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी निवृत्ती बगळ, सोनाली भार्गवे, नंतर रवींद्र आंधळे यांनी मित्रांनो परिश्रम या ठिकाणी घेतले. म्हणजेच काय सांगायचे तर असं मित्रांनो की अनुकंपा धारकांना ठिकाणी नियुक्ती देण्यात आली आहे. आता यामुळे मित्रांनो खूप सारे विद्यार्थी नाराजसुद्धा असतात, कारण ते म्हणतात की सर आमच्या जागा गेल्या. आता बघा, अनुकंपा तत्वावर नियुक्ती झालेल्या सर्व उमेदवारांनी मनापासून अभिनंदन करते. नंतर प्रशासकीय सेवेत प्रवेश केल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देते. पुढील काळात शासकीय कर्मचारी यांनी शासन नियमांचे पालन करत उत्कृष्ट कामकाज करून ग्रामीण भागातील जनतेस सेवा उपलब्ध करून द्यावी, असं मित्रांनो आशिमा मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद त्यांनी ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघा विद्यार्थी, तुम्ही बघितलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं की नाशिक जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो जवळजवळ 62 अनुकंपाधारकांना ठिकाणी नियुक्ती आजच देण्यात आलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुमचं काय मत आहे, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो तुमचं एक मत खूप मोलाचं आहे, म्हणून यावर तुमचं काय मत आहे ते तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.